हा पहिला टप्पा पहिल्या दिवसाचा स्पॅन आहे जो पंधरा किलोमीटरचा असणार आहे. या पंधरा किलोमीटरच्या स्पॅन मध्ये खारीगाव म्हणजे जवळपास तो एक सहा ते सात किलोमीटरचा स्पॅन आहे. खारीगावच्या नाईन्टी फीटला पहिल्यांदा आपलं लंच साठी जर तिथं स्टॉप असेल खारीगावमध्ये, आणि खारीगावला लंच झाला म्हणजे दुपारचं मध्यान्हाचं जेवण झालं का संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण ऐरोलीमध्ये पोहोचणार आहोत. मागे मामांच्या ताफा असणाऱ्या गाड्यांचा सुद्धा बसेस पण असणार आहेत. तुमच्या सोबत जे बसेसचं नियोजन असेल, तुम्हाला जे घेऊन येणाऱ्या बसेस असतील त्या स्पॉट पर्यंत, कुठल्याही स्पॉट पर्यंत त्या बसेस सोबत असतील, कारण की सहा वाजता बसेस पुन्हा रिटर्न जातील सगळ्या लोकांना घेऊन. जवळपास दोन तीन हजार पाच हजार किंवा जे इच्छुक आहेत जे थांबायसाठी रात्रीच्या वस्तीला, कमीत कमी दोन हजार लोक रात्रीच्या वस्तीला थांबणार आहेत. त्यांच्या राहण्याचं नियोजन ऐरोलीमध्ये करण्यात आलेलं आहे. आणि मग अधिक पण ज्यांना इच्छा आहे त्यांचं पण राहण्याची व्यवस्था करता येऊ शकणार आहे. पण बाकीचे रिटर्न जातील, कारण की सहा साडेसहा पर्यंत कंक्लूड होईल त्या दिवसाचं. साडेसहा पुन्हा रिटर्न बसेस रिटर्न जातील. प्रत्येक माणूस माझ्या माहितीप्रमाणे आपण अगदी कर्जतवाला माणूस सुद्धा दोन तासामध्ये घरी पोहोचतो. तो दोन तासाच्या अंतरावरती आहे. साडेसहा सात पर्यंत निघालेला माणूस नऊ वाजेपर्यंत घरी पोहोचलेला असेल. पुन्हा सेकंड डेला आपल्याला जॉईन करायचं. सेकंड डेला पुन्हा त्या जिथे आपण ते कन्क्लूड केलं ऐरोलीमध्ये, तिथून सकाळी दहा वाजता पुन्हा स्टार्ट होणार आहे नेक्स्ट डे तेवीस तारखेचं. तर तेवीस तारखेचं तिथून पुन्हा पुढचे बारा ते पंधरा किलोमीटर सानपाडा, तिथे सानपाडा दत्त मंदिराजवळ आपली पुन्हा सेकंड मुक्कामाची आपली व्यवस्था केलेली असणार आहे. मध्ये कोपरखैरण्यामध्ये दुपारच्या मध्यान्हाच्या जेवणाची व्यवस्था असेल, मध्ये मध्ये पाणी आणि या सगळ्या गोष्टी ती आम्ही नवी मुंबईकरांवरती जबाबदारी टाकतोय की कारण की ते पूर्णपणे नवी मुंबईत जाणार आहे. त्याच्यामुळे जसं नवी मुंबईमध्ये ते एंट्री केली ऐरोलीच्या आसपास, तर तिथून ऐरोली पासून बेलापूर पर्यंतच तुमची सगळी व्यवस्था बघण्याचं काम नवी मुंबईकरांचं असेल. तुमच्या तुमच्यामध्ये पण मला दोन लोक अपेक्षित असतील, दोन गट, एक कार्यकर्ता स्वयंसेवक, स्वयंसेवकांची नावं लागतील आपल्याला, जे स्वयंसेवक म्हणून तुमच्या तुमच्या भागातल्या लोकांचं नियोजन करतील, तुमच्या लोकांतल्या म्हणजे अगदी बस पासून सगळ्या खाणं पिणं बस सगळ्या गोष्टींचं नियोजन करता येईल, यासाठी स्वयंसेवक. आणि आपल्याला लागणार आहे गावागावामध्ये जाऊन प्रत्येक गावामध्ये, आता उदाहरण द्यायचं झालं सपोज आता मी म्हणजे मोठी गोष्ट नाही म्हणत, पण आम्ही जेव्हा दोन हजार सतरा मध्ये आंदोलन नागरिक युथ फाउंडेशनच्या माध्यमातून केलं, आम्ही अडीच लाख लोकांना टार्गेट केलं. आम्ही त्यांना मिनिमम टार्गेट दिलं होतं की अडीच लाखाचे आपल्याला पस्तीस टक्के म्हणजे जवळपास एक पन्नास हजार लोक कमीत कमी आली पाहिजेत रस्त्यावरती, याचं आम्ही टार्गेटिंग केलं होतं. आमच्या वेळी ऐंशी हजार ते लाखभर लोक रस्त्यावरती उतरली होती. त्यासाठी आम्ही काय केलं होतं त्याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. आता उदाहरण द्यायचं झालं म्हणून तर आपण कुठल्या गावात ना, भोपर. मधुकर भोपर मधनं आहे. तर मधुकर मला कनेक्शन मध्ये आहे भोपरच्या. तर मधुकरचं काम असेल भोपरमध्ये किमान दहा लोकांची मिटिंग लाईन अप करणे. त्याच्यामध्ये पाच पुरुष असतील आणि पाच महिला असतील. त्या दहा जणांची मिटिंग जी आहे ती कुठेही मंदिरात, घरात, कुठेही तुम्हाला कोणाच्या तरी करता येऊ शकेल. त्या दहा जणांना आपण आता आज जी चर्चा करतोय त्या चर्चेची माहिती देणे, दिवाबद्दलचं दिवांचं काय कार्य आहे ते दिवांचं कार्य त्यांच्यापर्यंत पोहोचवणे आणि या आंदोलनामध्ये आपल्याला भोपर गावात जास्तीत जास्त लोक सहभागी करून घ्यायचे, त्याच्याबद्दल त्यांना मोटिवेट करणे, हे आपलं टार्गेट असेल त्या पहिल्या दहा लोकांना. मग त्या दहा लोकांना सांगायचं की तुमच्या परिचयाची पाच पाच लोक असतात, त्यांचा परिचय, त्यांचा कोणी भाऊ असो, काका असो, मामा असो, चुलता असो, भाऊजाई असते, हे ते वगैरे. तर महिला त्यांचे प्रत्येक प्रत्येक जण त्यांची पाच पाच लोक अरेंज करतील. मग पुढची पन्नास लोकांची मिटिंग होईल. त्या पन्नास लोकांची मिटिंग तुम्हाला लागलीच पुढच्या तीन दिवसांनी, चार दिवसांनी त्या गावामध्ये ठेवायची आहे. त्या पन्नास लोकांना पुन्हा तुम्हाला एक सभा घ्यायची. तुमचे जे पन्नास लोकांमधले जे गावातले काही मान्यवर वगैरे अशा लोकांना बोलून थोडंसं त्यांना अजून मोटिवेट करायचं. ते पन्नास लोक तुमचे कार्यकर्ते असणार आहेत त्या गावातले, हे लक्षात घ्या. का? कारण की तुमच्या तुमच्या गावात लोकसंख्या किती अंदाजे? हा, चार पाच हजार असेल. मी ऍव्हरेज म्हणतो की जर हजार हजार गाववाले आहेत, आपण हजार लोकांना टार्गेट करतो की दोन हजार लोकांना टार्गेट करतोय, तर मग हे जे पन्नास लोक आहेत, हे पन्नास लोक आपलं पत्रक आंदोलनाचं ते पत्रक आणि पुन्हा तुमच्या गावातली जी सभा असणार आहे त्या सभेची माहिती असलेलं पत्रक, हे पन्नास लोक गावामध्ये जसं आपण लग्नाचं आमंत्रण करताना दहा पंधरा लोक फिरतो ना, फिरतो की नाही? लग्नाचं आमंत्रण करताना एक दोन जण कोणी फिरला तर कोणाला काय फरक नाही पडत. पण मला विचारलं तर आमंत्रण करताना गावात पंधरा लोक फिरतायत, पंधरा ते वीस लोक, लोक बघतात ना की कशासाठी फिरतायत, कोणाचं लग्न आहे, कोणाचं आमंत्रण आहे, कशासाठी आहे, लोकांमध्ये उत्सुकता निर्माण होते. अशाच पद्धतीने पत्रक वाटायसाठी कमीत कमी पंधरा ते वीस लोक एका वेळेला गावात फिरले पाहिजेत. त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली तिथल्या गावात गल्ल्या गल्ल्यांमध्ये उत्सुकता निर्माण होते, लोक पत्रक घेतात. मग त्यांना सांगायला लागतं की आपल्या गावाची गावसभा आहे, तुमच्या आपल्या बावीस तारखेला आंदोलन आहे, तर तुमच्या गावसभा ज्या आहेत त्या पंधरा तारखेच्या ते पंधरा ते वीसच्या दरम्यान त्या गावसभा व्हायला हव्यात. आणि त्या गावसभेमध्ये मग तुमच्या त्या गावसभेला कमीत कमी पाचशे ते हजार लोक त्या गावसभेला उपस्थित असतील. अशा आम्ही नवा मुंबईतल्या सव्वीस गावांमध्ये केलं होतं. अशा टप्प्याटप्प्यामध्ये एकेका गावामध्ये तीन तीन मिटिंगा, पुरुष लोक दहा पंधरा लोक पत्रक वाटायला सेपरेट फिरत होते, महिला दहा पंधरा महिला सेपरेट फिरत होते. इथपर्यंत होतं की सांगायचं नाही ना आमच्याकडे पत्रक आलंय, आम्हाला मिटिंग बद्दल माहिती आहे, आम्हाला आंदोलनाबद्दल माहिती आहे. इतकं हॅमरिंग आपल्याला करायला लागतं. हे जर का आपण हॅमरिंग कंटिन्युअसली केलं तर लोकांच्या माइंडमध्ये जातं की नाही, मला बावीस तारखेला वेळ काढायचाच आहे, माझ्याकडे हा पण मला सांगून गेला, तो पण मला सांगून गेला. आणि हे करण्यासाठी काय, त्या गावातल्या लोकांनी त्या गावाची जबाबदारी घ्यायची. एका गावातल्या दहा पंधरा लोकांनी किंवा पन्नास लोकांनी त्यांच्या हजार लोक असलेल्या किंवा दोन हजार लोक असलेल्या गावाची जबाबदारी घेतली तर कठीण आहे का?
सोपं आहे ना, त्यांना वेगळ्या गावात जायचं नाही, त्यांना त्यांच्या त्यांच्या गावातलं काम करायचं. तर इथे आपलं जे नियोजनाचं प्रमुख जे असणार आहे, आपल्याला आपल्या गावातलं लोक कनेक्ट करून घ्यायचे, आपल्या गावाचं टार्गेट घ्या. आता आम्हाला असेल सिंपल, आमचं एक गाव असं आहे घणसोलीसारखं दहा ते पंधरा हजारचं गाव आहे, दहा पंधरा हजारचं गाव आहे, तिथे आम्हाला मोठी टीम लागली. तिथे त्यांना गावात हे रॅली काढायसाठीच त्यांना तीन ते चार रॅल्या काढाव्या लागल्या, कारण गाव भरपूर मोठं आहे. एक असं पण गाव आहे की जिथे फक्त बाराशे लोकसंख्या आहे. तर बाराशे वाला सांगितलं तुम्ही बाराशेच्या हिशोबाने काम करा, दहा हजार वाले दहा हजाराच्या हिशोबाने काम करतील. तुमचं एका दिवसामध्ये रॅली होईल, त्यांनी तरी पण दोन वेळा रॅल्या काढल्या, लोकांना दोन वेळा जाऊन सांगितलं. तात्पर्य, तुम्ही लोकांपर्यंत पोहोचाल, लोकांच्या घरापर्यंत पत्रक द्याल, लोकांमध्ये जनजागृती कराल, मग लोक बाहेर येतील. आपल्याला वाटलं व्हॉट्सअपवरती मेसेज टाकला म्हणून लोक येतील, व्हॉट्सअपच्या मेसेजला कोणीही कुठे जात नसतो. त्याच्यामुळे अधिकृत पत्र, पत्रकावरती त्या व्यक्तीचं नाव आणि नाव, जसं आपण आपण लग्नाची पत्रिका पत्र नाव टाकून देतो ना, तशाच पद्धतीने आपल्या आंदोलनाचं, ग्रामसभेचं आणि आंदोलनाचं पत्रक हे आपलं गेलं पाहिजे. आणि हे जर का आपण तुम्ही जर कल्याण डोंबिवली मंडळींनी ते तुमच्या तुमच्या गावात केलं तर बरं होईल. अजून एक अपेक्षा असणार आहे, आपण एक तालुका स्तरीय किंवा पालिका स्तरीय आपल्याला काही सभा घ्यायच्या ज्याच्यामध्ये बाळामांना मी स्वतः इन्व्हाइट करणार आहे. त्याच्यानुसार तुमच्या कल्याण डोंबिवली परिसरातली एखादी सभा इथं पिंपळेश्वर मंदिराच्या परिसरात तुम्ही घेतली आणि तुम्हाला एक हजार प्लस हजार ते दोन हजार लोकांचं नियोजन आपण त्या सभेला केलं तर ती एक मोठी सभा होऊ शकेल या परिसरातली. ऍटलीस्ट आपले जे जे कार्यकर्ते आहेत त्या त्या गावातले ते कार्यकर्ते त्या ठिकाणी येतील. अशा पद्धतीची सभा आम्ही ठाण्यामध्ये घ्यायचा प्रयत्न करतोय, नवा मुंबईमध्ये घ्यायचा प्रयत्न करतोय, उरणमध्ये घ्यायचा प्रयत्न करतोय, पनवेलमध्ये घ्यायचा प्रयत्न करतोय. तर असं आमचा प्रयत्न असेल. कर्जतवाली मंडळी इथे आहे, अशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलं तर एखादी सभा कर्जतला पण होऊ शकते. अशा वेगवेगळ्या भागात जेव्हा मोठ्या मोठ्या सभा होतात त्याचं गणित जात असतं कोणाकडे, तिथे पोलिसांकडे. पोलिसांच्या पूर्ण यंत्रणा कळतं की बाबा हा कुठल्या एकट्या उरण पनवेलचा विषय नाहीये, की एकट्या काही नवा मुंबईचा विषय नाहीये, सगळीकडे सभा होत आहे, सगळीकडे बैठका होत आहे, सगळीकडे गावात जनजागृती सुरू आहे. मग आपली जी धग आहे ती धग दिसायला सुरू होते आणि ही धग जर का व्यवस्थितरित्या दिसली तर खात्री आहे की चोवीसच्या आधी दोन ते तीन आता अजून त्या कॅबिनेटच्या मिटिंग होणार आहे. दर आठवड्याला कॅबिनेटची मिटिंग असते. मग त्या मिटिंग पर्यंत जर का आपला विषय राईटली पोहोचला तर आपल्याला बावीस तारखेला जल्लोष करता येईल, पण नाही पोहोचला तर बावीस पासून आपण चालत निघायचंय आणि बावीस सगळं म्हणजे तरुण वर्गाने जास्त इन्व्हॉल्व झालं पाहिजे असं माझं मत असेल. आपल्यासाठी शेवटची लढाई असणार आहे आणि लोकांनी जर का सहभाग नोंदवला आणि आपण शेवटचा पंचवीस तारीख हल्लाबोल असू शकतो की त्यावेळेला आपल्याला ते विमान उडू द्यायचं नाही, सगळे रस्ते वगैरे सुद्धा ब्लॉक केले जाऊ शकतात, पण ती पाळी येऊ नये अशी आपली सरकारला विनंती असेल. त्यामुळे जितक्या मोठ्या संख्येने आपल्याला पहिल्या दिवशी क्राऊड मॅनेजमेंट करता येईल ते आपण केलं पाहिजे. लोकांमध्ये पण आम्ही टप्पे पण प्लॅन करतोय की एक टप्पा एखादी जबाबदारी पहिल्या दिवसाची, म्हणजे पहिल्या दिवशी मॅक्झिमम जबाबदारी ठेवा, पण सेकंड डेला पण बॅकअप पाहिजे आपल्याला. सेकंड डेचं बॅकअप नियोजन सेपरेट, थर्ड डेचं बॅकअप नियोजन सेपरेट. आमच्या आमचं तीन दिवस आंदोलन चाललं होतं. तीन दिवस आंदोलनाचा आमचा ग्राफ असा होता, पहिल्या दिवशी सत्तर ते ऐंशी हजार लोक आली होती पहिल्या दिवसाला. दुसऱ्या दिवसाला ऐंशी हजार ड्रॉप झाला, आकडा तीस हजार वरती होता, पंचवीस ते तीस हजार सेकंड डे. आणि थर्ड डेला परत आमचा आकडा पन्नास ते साठ हजाराच्या घरात होता. म्हणजे तो ग्राफ असतो. पहिल्या दिवशी उत्स्फूर्तपणे लोक असतात, दुसऱ्या दिवशी थोडा ड्रॉप होतो, ड्रॉप झाला त्याला बॅकअप अरेंजमेंट असायला पाहिजे त्यासाठीच. आणि मग थर्ड डेला पहिल्या दिवशी लोक अर्धी पुन्हा जॉईन करतात आणि मग उरलेली मंडळी वगैरे ते तिसऱ्या दिवशी सुद्धा जॉईन करतात. तर असं तो आपल्याला आपण जे पुन्हा एकदा जेव्हा आपण करू, काही मला पुन्हा येऊन आपल्याला जे काही नियोजनबद्दल काही गोष्टी आहेत त्या करण्यासाठी आवश्यकता राहील आपल्याला करायची. पण माझी विनंती इतकीच आहे, पहिला टप्पा जो आहे तुमचा, तुमच्या गावागावात जनजागृती करणे, एकट्या दुकट्याने करू नये. किमान दहा ते पंधरा लोकांची टीम बनवणे आणि दहा पंधरा लोकांची टीम पुरुषांची, दहा पंधरा लोकांची टीम महिलांची, ही बनवून जर का आपापल्या गावात जनजागृती केली तर मला खात्री आहे आपला गाव आपल्या जातीसाठी मातीसाठी सगळे जागरूक असतात. कोणाला आवडत नाहीये की माझ्या माझ्या जातीची अस्मिता पुसून टाकली पाहिजे, हे कोणाला मान्य नसणार आहे. पण हा विषय त्यांच्यापर्यंत पोहोचलेला नसतो. त्यामुळे विषय पोहोचवणे कार्यकर्त्यांची आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवला तर मला खात्री आहे आपला सगळा समाज आपल्या समाजाच्या अस्मितेसाठी, आपला समाजाचा जो उद्धार करताय त्याचं नाव लागलं तर ऑटोमॅटिकली आपले जे इतर प्रश्न आहेत ते मार्गी लागायला टप्प्याटप्प्यात सुरुवात होईल याची मला खात्री आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या जर प्रश्न सोडवायचे तर आपल्या उद्धारकर्त्याचं नाव हे विमानतळाला देण्यासाठी आपण तितक्याच ताकदीने बाहेर यायला पाहिजे. माझी विनंती असेल, या संदर्भामध्ये तुम्हाला काही सूचना करायच्या आहेत, या संदर्भामध्ये तुम्हाला काही गोष्टी जर का काही सुचवायच्या आहेत तर त्या तुम्ही आता सुचवल्या तुमच्या भाषणांच्या माध्यमातून तर बरोबर होईल. आणि मग शेवटच्या याच्यामध्ये आपण त्याला फायनल कन्क्लुडिंग स्टेटमेंट करून त्याला कन्क्लूड आपण करू शकतो. मला ऐकून घेतल्याबद्दल, इथं बोलवल्याबद्दल आणि इथं बोलण्याची संधी दिल्याबद्दल सर्व आयोजकांचे मी मनापासून आभार मानतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भूमिपुत्र, जय हिंद.